आमचे असेल, चंद्रकांत असेल, तो माऊलीचा संतोष भाव असेल, त्यावेळची परिस्थिती काय हो? वर्गणी काढून डिझेल टाकायचं, शिवसेने शाखा उठ करायचं, एक शाखा दाखवा, फोटो कुठं आहे मला दाखवा. मग दुसऱ्या पक्षात चाललंय सतरंजा उचलाय पडता कार्यकर्ता, तसं सतरंजा उचलाय पडता शिवसैनिक. बाळासाहेबांचा शिवसैनिक रडवा नाही. बरं झालं तुम्ही सर्व आज आपण तुमच्याशी संवाद साधण्याचा मला मौका मिळाला. होय, आपण लढायचं. आपल्याच पक्षातील ही सत्ता तुम्ही हे आहेत ना, मित्रायचं आपल्याला भाईनी सांगितलंय, भाईनी क्रांती एकट्याने केली, भाईनी क्रांती एकट्याने केली हे म्हणताय आम्ही केली. अरे शिवसैनिक नाही, आधी शिवसैनिक व्हा. आणि सगळ्याचे करेक्ट कार्यक्रम, आपल्याही पक्षाचा करेक्ट कार्यक्रम चाललाय. भाईच्या कानावर तुम्ही कोणतरी घाला मामा. ओ माऊली, काय चाललंय, काय बोलायचं नाही का? जे बोलत त्याचा करेक्ट कार्यक्रम, पक्षाचा करेक्ट कार्यक्रम. बोला साहेबांना कुणीतरी बोला. हे आम्ही बोलणार, आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला क्रांतीचं पाऊल उचलायचं शिकवलं, आम्ही कधीच जाणार नाही. सर्व शिवसैनिक माझ्या सर्व सगळ्या लाभार्थी कुणी नाही याच्यात लाभार्थी. अहो मान पान सन्मान शिवसैनिकाला सत्तेत कधीच कधी मिळणार आहे? मग एवढा पैसा मोठा झाला का तुम्ही शिवसेना विकत घ्यायला लागला, एवढा पैसा मोठा झाला ताई, कशाला भांडायचं हो पदासाठी? कोण तुमची लाच घेणार आहे? तुम्ही कोण काय? एवढा मोठा पैसा झाला. सातारा जिल्ह्याची, सातारा मतदारसंघातली शिवसेना विकत घेणार आहे, तुमच्या मालकीची खाजगी प्रॉपर्टी. होय, आम्ही लढणार, आम्ही संघर्ष करणार. माऊली, जाधव साहेब, चंद्रकांत दादा, रणजित, आम्ही तुमच्या पदाचा मान ठेवणार. आम्हाला शिकवलं साहेबांनी, त्याला कधी आम्ही तो जबाब देणार. तुम्ही जर दखल घेत नसाल तर हा शिवसैनिक बाळासाहेबांचा आनंद दिघ्यांचा आहे. आनंद दिघ्यांनी सत्तेत घालून दिलेलं आहे वाक्य, सत्तेत राहून जर बंडखोरी करत असेल कोण, तर उदाहरण माहित आहे तुम्हाला आनंद दिघ्यांचं. सत्तेत राहून बंडखोरी, राग उतरला का रणजित साहेबांना वेगळं, शिंद्यात वेगळं. सर्व मतदारसंघामध्ये शिवसैनिक लढण्यास सक्षम आहे. का तिकीट मागू नये त्यांनी? बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सर्वसामान्य माणसाला नेता केलं. गुलाबराव पाटील असतील, छगन भुजबळ असतील, आमचे भाई असतील, का सर्वसामान्य शिवसैनिक तुम्हाला कधीच चालणार नाही पैसेवाला.
पैशावर हुडकताय तुम्ही या आमच्या पक्षात तिकडे नाही ना, नाही पटणार. त्यांच्या कानावरती गेलं पाहिजे म्हणा. बोला, ज्या बाळासाहेबांनी कृष्णा खोरं स्थापन केलं मनोहर जोशी सांगून, अहो त्यांची शिवसेना तुम्ही त्या धुवात टाकाय निघालाय. हो, इनामदार सरांच्या गुरुजींच्या बद्दल आम्हाला आदर आहे, मोदींचे ते गुरु होते इथपर्यंत ठीक आहे, पण बाळासाहेब ठाकरेजी मोदीजींच्या गुरुस्थानी होते आहेत. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जय गटापूर उपसा जलसिंचन योजना नाव न देता बाळासाहेबांच्या आमच्या आमच्या शिवसेनेच्या उरी घाव घालताय तुम्ही. शिवसेनेचा आमदार बघा, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे. हा शिवसैनिक म्हणून घेतोय आपण जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांचं शिवसैनिक म्हणून आपण शिवसैनिक म्हणून घेतोय आपण. कुणावरती अजून वार करणार, आपल्या स्वतः आपल्या दैवावरती वार होत असेल. हो, इनामदार गुरुजींचं तुमच्याकडे पैसे आहेत, मोदींचे गुरु आहेत, आम्हाला आदर आहे मोदींच्या बद्दल. पारंपरिक आपली युती आहे सेना भाजपची, आम्ही आदर करतो, आम्ही तसंच ठेवणार ते, आम्ही चुकणार नाही. इनामदार गुरुजींचा सहा सात एकर घेऊन भव्य असं स्मृतीस्थळ तयार केलं असतं त्यांचं, आणि बाळासाहेबांचं नाव दिलं असतं, आनंद वाटला असता. हे सगळे घाव सोसतोय, पाच वर्ष झालं, आज ती वेळ आली. म्हणून तुम्ही म्हणाल मागल्या चार वर्षात का बोलला नाही? बोलाय मिटिंगच नाही, बोलणार कोणाला? तीस वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एखादा तालुका प्रमुख नेमायचा म्हणलं, शाखा प्रमुख नेमायचा म्हणलं तर तालुक्यात मिटिंग व्हायची आणि मिटिंग मध्ये काय ठरायचं? ही परंपरा शिवसेनेची, वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजसेवा. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला कॅम्प घेतला होता तो डिस्कळमध्ये घेतला होता. तो एकनाथ भाई आले होते, नारायण राणे आले होते, सगळे मनोहर जोशी, सगळे सगळे आमच्या भागातून आम्ही गेले. दोन दोन तीन तीन हेलिपॅड एका वेळेला बांधले होते मॅडम मी. रणवीर महाराजचं वेगळं, नारायण राण्याचं वेगळं, ही सगळी बाकी त्याची अशी तीन तीन हेलिकॉप्टर चार चार बांधले होती वेगवेगळे. कार्यक्रम घेतले झाले, पक्षाचा लाभ नाही कधी घेतला तीस चाळीस वर्षामध्ये. दादांना माहिती आहे आमचा संघर्ष एकच, आम्ही मला तर भेटच नाही हो, आमचा करप्ट कार्यक्रम कधी नाही. पक्षासाठी, भाईंच्यासाठी, बाळासाहेबांच्यासाठी आणि आनंदी. त्यांचे विचार, त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण तुम्ही जर विडा उचलला असला ते कधी संपणार नाही. शिवसेना हा पक्ष नसून संघटना आहे, ते शिवसैनिकाच्या ताकदीवरती चालणारा पक्ष नाही, संघटना नाही. आतापर्यंत बाळासाहेबांच्या आदेशाने चालली, आता एकनाथ भाईंच्या आदेशाने चालते.
या सर्व गोष्टीचा साहेब विचार करून आम्ही असं मागतो, आम्ही प्रतित मी काय मोठा नेता नाही, पदाधिकारी नाही, होय शिवसैनिकाला न्याय द्या. ही वेळ यायला नाही पाहिजे होती. आईच्या कारकिर्दीमध्ये तो महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावली त्या माणसानं पक्षवाढीसाठी, चारी बाजून आघात होत आहेत तरी तो माणूस.